अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times 24 live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत डॉक्टर उत्तम वडवकर यांच्याकडे मोफत तपासणी, shrigonda तालुक्यातील गरीब रुग्णांसाठी सुवर्ण संधी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. आपल्या गरिबीची जाण ठेवत गोरगरीब रुग्णांसाठी जवळपास 4 महिने किंवा वेळ पडलीस तर वर्षभर बाह्य रुग्ण पूर्णपणे मोफत तपासणार असल्याचं shrigonda येथील उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांनी Daksh Times 24 बोलताना सांगितलं.
मी shrigonda तालुक्यात जवळपास 27-28 वर्षापासून वैद्यकीय सेवा देत आहे. तर मला बऱ्याच दिवसापासून असं वाटत होतं की आपण सेवा देतोय, पण अजून एक वर्ग असा आहे की जो दुखणं डॉक्टरला पैसे नसल्यामुळं डॉक्टरांना न दाखवता अंगावरच काढतोय, तसाच घरी झोपून 8 दिवस 10 दिवस काम न करता तसाच बरा होण्याचा प्रयत्न करतो, पण दवाखान्यात यायला त्याला 100 रुपये नसल्यामुळं सुद्धा तो दवाखान्यात येत नाही. आणि त्याच्यामुळं माझ्या डोक्यात असं आलं की जर समजा गरीब समाजाला जर आपण फायदा देऊ शकलो तर तो विचार करून मी मोफत किंवा फ्री बाह्य रुग्ण विभाग ही कल्पना काढलेली आहे. बाह्य रुग्ण तपासणीमध्ये माझ्याकडे पेशंट आल्यानंतर समजा एखाद्या पेशंटला ताप येतोय, खोकला येतोय, अंग दुखतंय, तर नंतर आपण त्याची तपासणी करणार. तपासणी केल्यानंतर त्याची जी तपासणी फी आहे ती त्याला पूर्ण मोफत तपासणी करणार. त्याला जे काही औषधं लागतील ते त्यांनी औषधं घेणं गरजेचं आहे. समजा एखाद्या पेशंटला जर औषधं देऊनही जर गुण आला नाही तर त्याला काही रक्ताची तपासणी करायला लागेल, ती रक्ताची तपासणीचे त्याला पैसे भरायलाच लागतील. औषधाचं काय लागतील ते औषधाचे पैसे भरायलाच लागतील. पण मी डॉक्टर म्हणून जी त्याची तपासणी करणार ती पूर्णपणे मोफत असणार. आत्ताही मी माझ्या हॉस्पिटलला 4 वर्ष 30 जानेवारीला पूर्ण झाले. तर मी असाच एक दिवशी विचार केला की आपण तुम्ही स्वतःसाठी तर सगळं करताय, पण थोडंसं गरीब लोकांसाठी जर काय करायचे मनात असं आलं. आणि त्यानंतर मी ठरवलं की आता मी 4 वर्ष झाले तर मी नाही 4 महिने जेवढे रुग्ण माझ्याकडे येतील वैद्यकीय तपासणी करण्यासाठी किंवा काय दुखत असताना, तर सर्वांना मी मोफत तपासणी करत. जर पेशंटनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि जर माझ्याकडं मोफत तपासणीसाठी यायला लागले, जर मला असं वाटलं की नाही अजून आपल्याला हे वाढवणं गरजेचं आहे, तर हे एक वर्षापर्यंत मी वाढवू शकतो.
मी डॉक्टर आबिद हुसेन नदाफ. मी सरांकडे आत्ता जॉईन झालेलो आहे. माझी डिग्री आहे BMS MD medicine. मी जी सरांकडे 24 तास अवेलेबल आहे. तरी मी इथे जे रुग्ण तपासणार आहे त्यामध्ये sugar, BP, viral infection, viral आजार जे काही डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, गोचिड ताप, येस, ह्या सगळ्या रोगांवरती आपल्या इथे उपचार होतील. तसेच आपल्या इकडे विषबाधा, ॲक्सिडेंटची झाल्यानंतर जे लागणारे फर्स्ट एड आहे ते ते पेशंट्स आपण इथं बघणार आहोत. बाह्य रुग्ण जी तपासणी आहे ते आपण इथे पूर्णपणे मोफत करणार आहोत. तपासणी जे डॉक्टरांद्वारे होते ते पूर्ण तपासणी अगदी मोफत होणार आहे.
Daksh Times 24 लाईव्हने आलेल्या रुग्णांशी चर्चा केली, त्यावेळेस रुग्णांनी आपले मनोगत व्यक्त केली.
डॉक्टरांकडे असं आलं होतं की मग आमच्या मुलाचा आजारी असल्यामुळे <clears throat> तपासायसाठी आलतो आणि वडवकर डॉक्टरांनी चांगल्यापैकी तपासल्यापैकी आणि <clears throat> आमची फ्री सर्व्हिस आहे सगळी. त्या डॉक्टरांनी तपासलं तर त्यांची कुठलीही फी आमच्याकडून घेतली नाही. मी ह्या तपासणीमध्ये पूर्ण समाधानी आहे.
बाप्पू माधव हिरडे. मी shrigonda station road, Pachmora इथून आलेलो आहे. वडवकर डॉक्टर यांनी माझी ट्रीटमेंट पोट दुखत आहे केलेली आहे पूर्ण. या तपासणीमध्ये कुठलीही फी माझ्याकडनं डॉक्टरांनी घेतलेली नाही आणि आता मला बरं वाटत असून गरीब लोकांनी या संधीचा फायदा घ्यावा वडवकर डॉक्टरांकडे येऊन.
shrigonda तालुक्यातील गोरगरीब रुग्णांनी आपले दुखणे पैशांसाठी अंगावर न काढता डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी hospital shrigonda यांच्याकडे येऊन तपासणी करून घ्यावी असे आवाहन यावेळी डॉक्टरांनी केले आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 live, shrigonda.